नमस्कार, आपण पाहत आहात radiomarathi. रेडिओ मराठीच्या माध्यमातून मनोरंजन विश्वातील अनेक इंटरेस्टिंग घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन आमच्यासाठी खूप मोलाचं आहे. बिग बॉसच्या घरामध्ये बॉडी बिल्डर संग्राम चौघुले यांची एंट्री झाली आहे. ही एंट्री किती धमाकेदार होती हे तर आपण पाहिलंच आहे. संग्रामविषयी थोडीफार माहिती आम्ही आमच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिली आहे. मात्र तुम्हाला हे माहीत आहे का, संग्रामचा एकदा अपघात झाला होता, त्यानंतर बॉडी बिल्डिंग सोडून देण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. मात्र बॉडी बिल्डर ते बिग बॉसचं घर इथपर्यंतचा त्यांचा प्रवास तितकाच महत्त्वाचा आहे. संग्राम चौघुले यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी कोल्हापुरात शिक्षक कुटुंबात झाला. संग्रामनं दोन हजार एकमध्ये आवड म्हणून बॉडी बिल्डिंग सुरू केलं. दोन हजार दहामध्ये जेव्हा त्यांना मिस्टर इंडिया फिट ही पदवी मिळाली तेव्हा त्यांनी जागतिक स्तरावर स्पर्धा खेळण्याचा विचार केला. दोन हजार अकरामध्ये मिस्टर एशियामध्ये तिसरा आणि दोन हजार बारामध्ये चीनमध्ये मिस्टर युनिव्हर्सचा किताब त्यांनी मिळवला. दोन हजार तेरामध्ये एका स्टेज शो दरम्यान पोज देताना त्यांच्या पायाच्या वरच्या भागाला फ्रॅक्चर झालं. त्यानंतर त्यांना बेड रेस्ट घ्यावी लागली आणि त्यांचं शरीर पूर्णपणे बारीक झालं. पुन्हा स्पर्धेसाठी उभं राहणं कठीण आहे असं सगळे म्हणू लागले. मात्र संग्राम यांनी हिंमत हरली नाही. एका मुलाखतीत ते म्हणतात की जेव्हा माझा अपघात झाला त्यावेळी माझी आर्थिक तयारी नव्हती. मी कामावर लक्ष केंद्रित केलं. नंतर फिनिक्स नावानं जिम सुरू केली. आयुष्यात पैसा म्हणजे काय हे मला त्यावेळी समजलं. बरे झाल्यानंतर मी पुन्हा माझ्या शरीरावर काम करू लागलो आणि दोन हजार चौदामध्ये मी पुन्हा एकदा मिस्टर वर्ल्ड बनलो. पण दोन हजार पंधरामध्ये पुन्हा अपघात झाला. त्या कार अपघातात छाती आणि खांद्याला दुखापत झाली. या सगळ्यानंतरही मी स्वतःला तयार केलं. संग्रामनं त्या मुलाखतीत म्हटलं आहे की लहानपणी कुटुंबाच्या कमाईतून सहा लोकांचा उदरनिर्वाह करणं खूप कठीण होतं. मी माझं प्राथमिक शिक्षण गावातील शाळेतून पूर्ण केलं आणि बारावीनंतर पॉलिटेक्निक कॉलेज बहादूरगड इथून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला. त्यानंतर पुण्यातील मॉडर्न कॉलेजमध्ये मी माझं पुढचं शिक्षण पूर्ण केलं. कॉलेजमध्ये शिकत असताना पुण्यातील फॅशन डिझायनर स्नेहलच्या ते प्रेमात पडले आणि लग्न केलं. लग्नानंतर घर चालवण्यासाठी एका कंपनीत ते काम करू लागले, पण तिथून मिळणारा पगार कुटुंब आणि बॉडी बिल्डिंग दोन्ही चालवण्यासाठी पुरेसा नव्हता. पैशाअभावी बॉडी बिल्डिंग सोडण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पण जेव्हा त्यांच्या जवळच्या मित्रांना याबाबतची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी अनेक दिवसाच्या प्रशिक्षणाचा खर्च उचलला.
त्यामुळेच बॉडी बिल्डिंग ते सुरू ठेवू शकले. आपल्या मित्रांचे उपकार संग्राम विसरू शकत नाहीत. हे सर्व झाल्यानंतर संग्राम यांनी जिम ट्रेनरची नोकरी मिळवली, जिथं ते वर्कआउट करायचे आणि जॉब एकाच ठिकाणी करू लागले. आता संग्राम बिग बॉसमध्ये आले आहेत. आता ते घरात कोणत्या ग्रुपचा भाग होणार की एकटे खेळणार हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग ठरणार आहे.
बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी आणि गॉसिपसाठी पाहत रहा Radiomarathi. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.